बालमेळाव्याचे अध्यक्ष माननीय शुभम सतीश देशमुख चाळीसगाव, बालमेळावा उद्घाटक पियुषा गिरीश जाधव जळगाव, बालमेळावा स्वागत अध्यक्ष दीक्षा राजरत्न सरदार अमळनेर आणि रसिक श्रोते हो, मी नेहा शिवाजी पाटील भार्गवी नालंदे यांना कलानंद बालमेळाव्याच्या अध्यक्ष आदरणीय प्राध्यापिका उषा तांबे यांचा परिचय करून देण्यास विचारमंचावर आमंत्रित करते.
मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर रवींद्रजी शोभणे हे देखील आज आपल्याला लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे आदरणीय माननीय डॉ प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला मेहेंदळे, कार्यवाह अखिल भारतीय डॉक्टर अनिल शिंदे हे देखील लाभलेले आहेत. आदरणीय सी ए माननीय प्रकाश प्रकाश पागे सर, कोषाध्यक्ष अखिल भारतीय मराठी, ह्या सुद्धा आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. मी त्यांचं मराठी वाङ्मय मंडळ नव्हे तर संपूर्ण अमळनेर नगरीच्या वतीने हार्दिक सहर्ष स्वागत करते. दीपज्योतिर्परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं दीपज्योतिर्नमोऽस्तु ते.
सर, कॅमेरा येत आहे.
ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मामृतं गमय. ॐ शांती शांती शांती, ॐ शांती शांती शांती, ॐ शांती शांती. असेल का म्हणून जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
दीप प्रज्वलन करताना घेऊन टाकू. ठीक आहे.
उपस्थित असलेले मान्यवर, बंधू भगिनींनो व रसिक श्रोते हो, सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार.
माझं नाव स्कूलची विद्यार्थिनी आज आपल्या सर्वांना माननीय अध्यक्ष उषा तांबे यांचा परिचय करून त्यांनी इंग्रजी साहित्यात एम ए ही पदवी एकोणावीसशे चौसष्टमध्ये नागपूर विद्या विद्यापीठातून घेतली. त्यांनी एकोणावीसशे एकोणफिल ही पदवी मुंबईतल्या जाणाऱ्या कोयना धरणाची कथा सांगणारे हे पुस्तक राजहंस प्रकाशनातर्फे प्रसिद्ध झाले असून त्यास राज्य शासनाचा उत्कृष्ट अनुभवांवरील कथांचा संग्रह आहे व त्याला राज्य शासनाचा उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचा पुरस्कारही मिळालेला आहे. ओपन हार्ट हे ह्या कादंबरीचे भाषांतर छेदिता हृदय या नावाने त्यांनी केलेले आहे. एच कुलीन लिखित कादंबरीचा A Slight Trick of the Mind याचा त्यांनी मराठी अनुवादही केलेला आहे. त्या मुंबई.
साहित्य बाल मेळावा ही स्वतःतच एक नवीन संकल्पना आहे जी आपण बा आपल्या संमेलनाच्या आदल्या दिवशी पूर्वसंध्येला राबवत आहोत. तर या संमेलनामध्ये जे बालकलाकार सादरीकरण करतील आणि जे अनेक विचारवंत आपले विचार मांडतील, तर त्यांच्या विचारातून नक्कीच मुलांना मार्गदर्शनही मिळेल आणि आजची जी पिढी मोबाईलमध्ये गुंतलेली तिला ग्रंथांचं, कवितांचं, कादंबरींचं महत्त्व कळेल अशी खात्रीने मी सांगते.
सध्या विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग वाढलं आहे, तर अशा युगात विज्ञान कथा असतील, विज्ञान कविता असतील, थोडक्यात विज्ञान आणि तंत्रज्ञान यावरील जे मराठी साहित्य आहे त्याचा प्रभाव वाढणार आहे. तर त्यानुसार बालसाहित्यिकांनी आपल्या साहित्यामध्ये अनुकूलन करणे गरजेचं आहे.